मिरजमध्ये इंद्रजीत घाटे आणि समविचारी संघटनांकडून मिशन हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांना नाताळ सणाचे किटचे केले वाटप.
पगार थकल्यानं गेल्या 1.5 महिन्यांपासून मिशन हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू ठेवलेलं आहे. शासनाने मात्र या आंदोलनाकडे पाठ फिरवल्यानं मिशन हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. त्यामध्ये नाताळ सण आल्यानं सणाचा आनंदावर विरजण पडलाय. मदतीची कोणतीही आशा दिसत नसताना PRPचे युवक प्रदेशाध्यक्ष इंद्रजीत दादा घाटे यांनी या कर्मचाऱ्यांना मदतीचा हात पुढे केला. इंद्रजीत दादा घाटे यांच्या प्रयत्नातून तसेच मिरजेतील समविचारी संघटनेकडून मिशन हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांना नाताळ सणाचे किट वाटप करून दिलासा दिलाय. मिशन हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी लावण्यासाठी पुढाकार घेणार असल्याचं इंद्रजीत दादा घाटे यांनी आश्वासन दिलं. यावेळी मिरजेतील विविध संघटनांचे पदाधिकारी, सदस्य तसेच मिशन हॉस्पिटलमधील कर्मचारी उपस्थित होते.
कर्मचाऱ्यांचे गेले कित्येक महिने पगार झाले नाहीत. आज कर्मचाऱ्यांनी अनेक कित्येक वर्ष सर्व मिरजकरांची सेवा केली आहे, पण आज अशा वेळ आली आहे की गेले एक वर्षभर त्यांचे पगार झाले नाहीत. त्यामुळे आम्ही सर्व मिरजकर या नात्याने एक छोटीशी आशीर्वाद, ह्याला मदत म्हणता येणार नाही, भेट म्हणून ख्रिसमसला आम्ही एक छोटीसं धान्याचं किट आम्ही त्या सर्व मिरजकर मिळून देत आहोत आणि सर्व कर्मचाऱ्यांनी ते स्वीकारावं आणि पुढील काळात मिशन वाचावं. मिशनचे जे काय प्रॉब्लेम असतील, जसे मोठ्या धनगंडांना व्याज माफ केलंय केंद्र सरकारने, तसं मिशनचे सगळे देणे करून त्याला आर्थिक मदत करावी, हे पण आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे विनंती करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 47 दिवस झाले आम्ही उपोषणाला बसलेलो असताना खरोखरच या जगात कितीतरी लोक आहेत अशी दया करणारी, पण पवित्र परमेश्वरा देवबापा की आम्हाला या सरांनी, घाटे सरांनी जी आज मदत केलेली आहे ती खरोखरच आम्हा सर्वांची आज कळकळ जाणून त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. ह्याच्याबद्दल आम्ही सगळ्या मिशन हॉस्पिटलच्या कामगारावातून त्यांचा आभार मानतो आणि उपकार मानतो की त्यांनी आमच्यासाठी ही मदत केलेली आहे. आम्ही सगळेजण स्वीकारणार आहे आणि असेच त्यांनी त्यांच्या पाठीशी असणारे सगळे त्यांनी सुद्धा आम्हाला अशीच मदत करतील आणि सगळं आमची परिस्थिती बदलून जाईल असं आम्ही मन व्यक्त करतो.
हॉस्पिटल मिरजेला जे आरोग्य पंढरी म्हणतो त्याचं एक प्रमुख केंद्र, दुर्दैवाने या मिरजेमध्ये हे केंद्र चालायला पाहिजे आणि या केंद्रावर अवलंबून असणारे हजारो चुली चालायला पाहिजे. हे सर्व मिरजकर नागरिकांची आशा, आकांक्षा आणि प्रार्थना आहे. आज नाताळचा सण ख्रिश्चन समाजामध्ये सर्वात मोठा सण असताना आमचे बंधू इथे बसलेले 47 दिवस इथे उपोषण करत आहेत, तर राज्य शासन आणि केंद्र शासनाकडून कसल्याही प्रकारची त्यांना मदत किंवा आश्वासन किंवा दखल घेतली जात नाही. आज इंद्रजीत दादा घाटे आणि आमचे सर्व इथले समविचारी संघटना यांच्या माध्यमातून नाताळ सण साजरा करताना ख्रिश्चन बांधवाचा जो घास आहे तो गोड होण्यासाठी जे इंद्रजीत घाटे साहेब आणि त्यांच्या सर्व सदस्यांनी इथं जे किट आणलेलं आहे त्याबद्दल मी मिरजकर नागरिक म्हणून त्यांचा धन्यवाद मानतो आणि देवाचरणी, येशूचरणी अशी प्रार्थना करतो की हे सेंटर लवकरात लवकर चालू व्हावं आणि गोरगरिबांचं इथं उपचार पण व्हावेत आणि यांच्यावर अवलंबून असणारे सर्वांचे चुलीसुद्धा लवकर चालू व्हावेत आणि या क्रिसमसमध्ये सर्वांनी मनाने प्रार्थना करावी आणि मिरजेत हा सेंटर लवकरात लवकर चालू व्हावा अशी विनंती करतो आणि इथं सगळ्यांना नाताळच्या शुभेच्छा देतो आणि तुमच्या मागे जे जे थांबले त्यांना पण देव आशीर्वादित करो अशी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Miraj.